नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी नवीन महिना सुरू झाला आहे, जून 2025. पहिला दिवस आहे 1 जून 2025. क्लिअर? आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अल्जेरिया नावाचा जो काही देश आहे तो देश कोणता? अल्जेरिया नावाचा देश तो या ठिकाणी ऑफिशियली अधिकृतपणे न्यू डेव्हलपमेंट बँक, ज्याला आपण बोलतो NDB, तर या न्यू डेव्हलपमेंट बँकेचा कितव्या क्रमांकाचा सदस्य देश या ठिकाणी बनलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक डी, 9व्या क्रमांकाचा सदस्य देश बनलेला आहे. कितव्या क्रमांकाचा? तर 9व्या क्रमांकाचा सदस्य देश बनलेला आहे अल्जेरिया हा देश या ठिकाणी न्यू डेव्हलपमेंट बँकेचा. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतीय लोकसंगीतातील योगदानाबद्दल 2025 मध्ये कोणाला मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शारदा सिन्हा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शारदा सिन्हा असं त्यांचं नाव आहे. भारतीय लोकसंगीतातील त्यांच्या योगदानाबद्दल 2025 मध्ये त्यांना या ठिकाणी मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 15वे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 69 प्रतिष्ठित व्यक्तींना पद्म पुरस्कार प्रदान केले. सन्मानांमध्ये 3 पद्मविभूषण, 9 पद्मभूषण आणि 57 पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. लोकगायिका शारदा सिन्हा यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या कार्याचा भारतीय लोकसंगीतावर अमिट या ठिकाणी प्रभाव पडलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. मलेशिया मास्टर्स 2025 जे की बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे, याच्यामध्ये पुरुषांच्या एकेरी विजेतेपद या ठिकाणी कोणी जिंकलं आहे स्पर्धेचं? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीनचे खेळाडू आहेत ली शी फेंग असं त्यांचं नाव आहे. कधी कधी काय होतं या ठिकाणी यांच्या प्रोनाऊन्सिएशनवरून, त्यांच्या नावावरूनच लक्षात येतं की ते खेळाडू कोणत्या देशाचे बिलॉंग करतात. ठीक आहे, तर ली शी फेंग यांनी या ठिकाणी पुरुषांच्या कॅटेगरीमधील जे काही पुरुष एकेरीचं जे काही स्पर्धेचं विजेतेपद आहे ते या ठिकाणी पटकावलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही मलेशिया मास्टर्स 2025 आहे ही 2025ची कितवी आवृत्ती आहे? तर 16व्या क्रमांकाची आवृत्ती आहे.
पुरुष एकेरीचं विजेतेपद ली शी फेंग यांनी जिंकलं, तर महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलं? तर वांग जी यांनी जिंकलं. ते देखील चीन या देशाला बिलॉंग करतात. दुसरा प्रश्न आहे क्रीडा संदर्भात. तर लेटेस्ट बाकीचे जे काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत, त्यांचे जे काही विजेतेपद जिंकलेले खेळाडू असतील, संघ असतील, त्यांच्यावरती एकदा रिव्हिजन मारूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. माद्रिद ओपन जे की टेनिस खेळाशी संबंधित आहे, त्याच्यामध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कॅस्पर रूड या नॉर्वेच्या खेळाडूने जिंकलं आणि महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का जे की बेलारूसचे आहेत त्यांनी या ठिकाणी जिंकलं. त्यानंतर महत्त्वाची टुर्नामेंट झाली ऑस्ट्रेलियन ओपन 2025. त्याच्यामध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जॅनिक सिन्नर जे की इटलीचे आहेत आणि महिला एकेरीचं विजेतेपद मॅडिसन कीज ज्या की अमेरिकेला बिलॉंग करतात. त्याच्यानंतर महत्त्वाची टुर्नामेंट झाली मियामी ओपन 2025. त्याच्यामध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जाकूब मेन्सिक जे की झेक प्रजासत्ताकचे आहेत आणि महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का, आपण आत्ताच पाहिलं, बेलारूसचे आहेत. ठीक आहे. आणि लेटेस्ट आत्ताची मलेशिया मास्टर्स 2025 जी की बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे स्पर्धा, त्याच्यामध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद ली शिफेंग जे की चीनचे आहेत आणि महिला एकेरीचं विजेतेपद वांग जी जे की चीन या देशाला बिलॉंग करतात. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. LICने एकाच दिवसामध्ये सर्वाधिक जीवन विमा पॉलिसी जारी करण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणत्या तारखेला प्रस्थापित केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 20 जानेवारी 2025ला या ठिकाणी LICने एकाच दिवसामध्ये सर्वाधिक जीवन विमा पॉलिसी जारी करण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. LICने एक नवीन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केला. एका दिवसामध्ये जारी केलेल्या जीवन विमा पॉलिसींची सर्वाधिक संख्या त्यांनी गाठली आहे. 20 जानेवारी 2025 रोजी LIC एजंट्सनी 5,88,107 जीवन विमा पॉलिसी जारी केल्या. यामध्ये एकूण 4,52,839 एजंटनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला होता. कोणी केला आहे हा record, Guinness world record? LICने. LIC full form आहे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन, जीवन विमा कॉर्पोरेशन मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 1 सप्टेंबर 1956ला. अध्यक्ष आहेत सिद्धार्थ मोहंती आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. दरवर्षी जागतिक दूध दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? World milk day. तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी म्हणजे 1 जूनला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक दूध दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2025ची थीम काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, Health, Innovation and sustainability drive India's milk movement अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी जागतिक दूध दिवसाची. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जून जागतिक दूध दिवस, 2 जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, 3 जून जागतिक सायकल दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिवस, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, 8 जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, 12 जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, 14 जून जागतिक रक्तदाता दिवस, 15 जून जागतिक पवन दिवस, 20 जून जागतिक निर्वासित दिवस, 21 जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, 23 जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, 26 जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि 30 जून जागतिक लघुग्रह दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. जेनेवा या ठिकाणी जेनेवा ओपन मध्ये नोवाक जोकोविचने कोणाला हरवून 100वे ATP एकेरी विजेतेपद जिंकलेले आहे? प्रश्न महत्वाचा आहे. 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ह्युबर्ट हुरकाज असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ह्युबर्ट हुकार्ज असं त्यांचं नाव आहे. स्टार टेनिसपटू नोवाक जोकोविचने 100वे ATP एकेरी विजेतेपद पटकावत या ठिकाणी हिस्ट्री क्रिएट केली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाची फिबा महिला आशिया कप 2025च्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मियाओ लीजी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मियाओ लीजी असं त्यांचं नाव आहे. फिबा महिला आशिया कप 2025च्या ब्रँड अँबॅसेडरपदी त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, 6 किलोमीटर रेझोल्युशनसह स्वदेशी भारत अंदाज प्रणाली कोणी सुरू केलेली आहे? तर लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय क्रमांक बी प्रल्हाद जोशी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. त्यांनी हे लॉन्च केलेलं आहे 6 किलोमीटर रिझोल्युशनसह स्वदेशी भारत अंदाज सिस्टीम म्हणा, प्रणाली म्हणा. 2 पॉईंट लिहून घ्या. पुणे येथील भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्थेने हे विकसित केलेले आहे. ही प्रणाली भारतातील हवामान अंदाज तपशील 12 किलोमीटरवरून 6 किलोमीटरपर्यंत सुधारते, ज्यामुळे गाव पातळीवरील अंदाज अधिक अचूक होण्यासाठी मदत ठरते. तर पर्याय क्रमांक बी प्रल्हाद जोशी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, डॅनियल नोबोआ यांची खालीलपैकी कोणत्या देशाचे 48वे राष्ट्रपती म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इक्वेडोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय? इक्वेडोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाचे 48वे राष्ट्रपती या ठिकाणी बनले आहेत डॅनियल नोबोआ असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, प्रश्न आहे देश आणि त्या देशाचे नवनियुक्त करण्यात आलेले राष्ट्रपती यांच्याबद्दल. तर बाकीचे लगेच वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन या ठिकाणी अध्यक्ष बनले आहेत, राष्ट्रपती बनले आहेत, त्यांच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. बोत्सवानाचे आहेत डुमा बोको, उरुग्वेचे आहेत यमांडू ओरसी, घानाचे आहेत जॉन महामा, मोल्दोवाचे आहेत माइया सांडू, जॉर्जियाचे आहेत मिखाईल कावेलाश्विली, लेबनॉनचे आहेत जोसेफ औन, क्रोएशियाचे आहेत झोरान मिलानोविक, बेलारूसचे आहेत अलेक्झांडर लुकाशेन्को, नामिबियाचे आहेत नेतुब्बो नंदी नदैतवाह, रोमानियाचे आहेत निकुसर डॅन आणि इक्वेडोरचे आहेत डॅनियल नोबोआ असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडचे भारतीय रेल्वेमध्ये विलीनीकरण करण्यासाठी मान्यता दिलेली आहे? पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने जे काही कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड होतं याचं भारतीय रेल्वेमध्ये मर्ज करण्यासाठी, विलिनीकरण करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. महाराष्ट्र सरकारच्या मंजुरीमुळे ते प्रस्तावाला संमती देणारे शेवटचे भागधारक राज्य ठरलं आहे. दुसरा पॉईंट, या विलिनीकरणाचा उद्देश KRCLच्या आर्थिक आव्हानांना तोंड देणे आणि 741 किलोमीटर लांबीच्या निसर्गरम्य किनारी मार्गाला राष्ट्रीय रेल्वे नेटवर्कमध्ये एकत्रित करणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan, राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 3-4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री आवास योजना शहरी PMAYU urban अंतर्गत मंजूर झालेली घरे पूर्ण करण्यासाठी नवीन वाढीव अंतिम मुदत कोणती आहे? तर पर्याय क्रमांक सी 31 डिसेंबर 2025 पर्यंत ती या ठिकाणी एक्सटेंड करण्यात आली आहे. काय? तर घरे पूर्ण करण्यासाठीची नवीन वाढीव अंतिम मुदत. 2-3 पॉईंट लिहून घ्या. ही मुदतवाढ 31 मार्च 2022 पर्यंत मंजूर झालेल्या घरांना लागू होते, ज्यामुळे लाभार्थ्यांना बांधकाम पूर्ण करण्यासाठी आणि गृहनिर्माण लाभ मिळवण्यासाठी अधिक वेळ मिळतो.
प्रधानमंत्री आवास योजना शहरी PMAY urban 25 जून 2015 रोजी सुरू करण्यात आली होती, ज्या योजनेच्या मागचं उद्दिष्ट होतं शहरी गरिबांना परवडणारी घरे उपलब्ध करून देणे आणि हे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाद्वारे अंमलात आणले जाते. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संस्थेने जगातील पहिला जागतिक प्राणी आरोग्य अहवाल प्रकाशित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी WAOH हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर WAOH या संस्थेने जगातील पहिला वर्ल्ड्स फर्स्ट जागतिक प्राणी आरोग्य अहवाल प्रकाशित केला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. जगातील प्राण्यांच्या आरोग्याच्या स्थितीबद्दलचा हा पहिलाच व्यापक जागतिक अहवाल आहे. ही संस्था प्राण्यांच्या आजारांविषयीची माहिती पारदर्शकपणे सामायिक करते आणि प्राण्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा करण्यासाठी कार्य करते, जेणेकरून एक सुरक्षित, निरोगी आणि शाश्वत जग राखता येईल. क्लिअर? अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, 2026च्या आशियाई वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपचे आयोजन कोणत्या भारतीय शहरामध्ये केले जाणार आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अहमदाबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अहमदाबाद म्हणजे 2026च्या आशियाई वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपचे आयोजन अहमदाबाद या शहराच्या अंतर्गत केलं जाणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याने राहवीर नावाची योजनेला मान्यता दिली आहे, ज्या योजनेअंतर्गत रस्ते अपघातातील पीडितांना प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेणाऱ्या व्यक्तींना 25,000 रुपयाची रक्कम दिली जाणार आहे? मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर की मेघालय? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आहे की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.